हाय गाईज, तर आम्ही चाललोय फिरायला. तर आमच्या दादाने गाडी काढली. तर आता कुठे जायचंय काय माहिती, मला माहित नाही. पण आपण काय पेट्रोलचा विषय आला तर आपण काय टाकत नाही.
बात तो सही है.
कधीतरी चहा पाण्याचं तरी बघत जावा.
नाही हो, चहा पाणी नाही. उतरून देता का इथं उतरतो मी, मला नाही जमत बाबा ते. हा.
नको बाबा, राहू दे. मला कोण सोबत नाही म्हणून तुला बोलावलं. चल आता.
नाही, मग आपण आपला फायदा बघतो बाबा. आपण पण आपलं काय आहे, आपण कधी कोणाच्या ह्याच्यात गेलो ना तर आपण पैशाचा विषय आला की आपण डायरेक्ट माघारी घेतो. आपल्याला फुकट लागतंय बस.
चालतंय, आता आमची वेळ आहे, आम्हाला सोबत पाहिजे म्हणून. चल.
हा, मग आपलं काम तसं आहे. आमचे भाऊ एवढे दिलदार आहे ना, खरंच लय दिलदार आहे. हा, मानतो आपण त्याला. हा, लय दिलदार आहे, लय दिलदार आहे म्हणलं. लय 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 चिकट आहे, काय सांगू तुम्हाला.
खाऊ पिऊस तर गोड बोलावं लागतंय.
तर आता निघले तिकडे टपरीवर. काय आणते का नाही काय माहिती. आता चहाचं लोकेशन दिसते आता, हे बघू शकता तिकडे गेले ते. चहा आणलं तर बरंच होईल. ते बघा गेले तिकडं. <clears throat> चहा आता घेतलाय, एकच कप दिसतोय बाबा. घेतला भाऊ, दोन कप घेतली, बरं झालं बाबा.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
हे चिकट माणूस आहे, कसा घेतलाय कसा नाही काय माहिती. पैसे मागायला बसला इकडे येऊन.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
तर आले चहा घेऊन आता. दोन आणलेत बाबा. लय चिकट माणूस आहे, पण कसं आहे आता, याला म्हणते रॉयल माणूस. खरंच चहा आणला, वा एक नंबर. या आतून या भाऊ, या आतून. नाही, रॉयल माणूस आहे बरं का खरंच भाऊ तुम्ही ना.
मग राहुल, कसं काय चहा?
एकच नंबर भाऊ. हा, खरंच भारी चहा होता.
आणि माझा स्वभाव कसा आहे?
अहो, तुमचा स्वभाव म्हणजे एक नंबर. तुमचं माघारी पण नाव घेतो भाऊ मी, असं तोंडावर घेतो म्हणजे माघारी घेणारच की. हा.
हा, नाही, घेत असेल तोंडावर तर चांगलं बोलतोय, मागं बी बोलत असेल चांगलं.
मग तेच ना, दुसऱ्याचं फक्त ऐकायचं नाही बस. तुम्हाला वाटतं का मी तुम्हाला वाईट बोलून माघारी?
नाही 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 वाटत.
मग.
बात तो सही है.
मित्रांनो, कसा वाटला आमचा नवीन ब्लॉग? आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, असेच आमचे नवनवीन अजून ब्लॉग येत राहतील, बघा आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो, भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
यस.
तोपर्यंत बाय.